सोलापुरातील सिव्हिल चौक परिसरात आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. आगीची घटना कळताच अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आग विझवली. मिळालेल्या माहितीनुसार सिव्हिल चौकातील उर्दू घर शेजारी असलेल्या महापालिकेच्या मोकळ्या जागेत लाकडं टाकण्यात आली होती. त्या लाकडांना आग लागली. बघता बघता आगीने रौद्र रूप धारण केलं. तेव्हा ही बाब शेजारी असलेल्या बिल्डिंगमधील नागरिकांनी पाहिली. तेव्हा त्यांनी सदरची घटना अग्निशमन दलाला कळवली. अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत पाण्याचा फवारा मारत आग नियंत्रणात आणली. अग्निशमन दलाच्या दोन गाड्यांनी ही आग विझवली. आगीचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही.